हरियाणामध्ये सुद्धा निवडणूक चालू आहे आता विधानसभेची. या हरियाणातला शेतकरी विसरला नाही. हरियाणामध्ये कितीतरी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उमेदवारी परत करायला आहेत. का परत करतायत? तर सर्वसामान्य शेतकरी सांगतोय, आमच्या हक्कासाठी जेव्हा आम्ही दिल्लीत येत होतो तेव्हा तुम्ही तारेची कंपाऊंड मारली, रस्त्यावर खिळे टाकले आणि आता तुम्ही मत मागायला आलात तर आम्ही ते दिवस विसरलो नाही. आणि म्हणून दिंडोरी तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला माझं आवाहन आहे, तो दिवस विसरू नका जेव्हा या केंद्र सरकारने, या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं कांद्यावर निर्यात बंदी घातली होती आणि आपला कांदा आठ आणि दहा रुपयाने आपल्याला घालावा लागला. तो दिवस विसरू नका का विश्वगुरु म्हणवतो ना भारतीय जनता पक्ष आणि महामहिम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी स्वतःला, अरे साधं बांगलादेशला तुम्ही सांगू शकला नाहीत, आमच्या द्राक्षाची नुकसान करत असताना तुम्ही बांगलादेशची निर्यात सुरू करू शकला नाही. त्या दिवसांचा विसर पडू देऊ नका, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं.